नमस्कार, मी संदीप दातखे, Rajyog News या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, कित्येक दिवसापासून चाललेला हा मुळा धरणाचा आणि पिंपळगाव खंड धरण हे महत्त्वाचा मुळा जो पट्टा आहे, ह्या मुळा पट्ट्यातील सर्व शेतकरी पुन्हा एकत्र झाले आणि पुन्हा एकदा त्या चर्चेला उधाण आलेलं आपल्याला दिसतंय. पिंपळगाव खांड धरणाचा पाणीचा प्रश्न पुन्हा पेटलेला आपल्याला पाहता मिळत आहे. कारण काही दिवसापूर्वी पुन्हा एकदा ज्या गाड्या, पैपाच्या गाड्या येताना इथल्या काही शेतकऱ्यांना दिसल्या आणि अकोले तालुक्यामध्ये ते पैप येताना अडवल्या गेल्या. नक्की काय प्रकार आहे आपण समस्ताकडून जाणून घेऊया. या ठिकाणी मुळा विभागातील सर्व सर्व गावचे, मग लईत असेल, लिंगदेव असेल, त्याचबरोबर कोठा असेल, त्याबाजू पिंपळदरी असेल, या सगळ्या विभागातील सर्व शेतकरी आता एकत्र झाले. कोतुळ परिसर असेल, या शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा पवित्र आक्रमक हा भूमिका घेतलेली. नक्की काय भूमिका घेतली आपण जाणून घेऊया. या ठिकाणी BJ Deshmukh sir आहेत. सर, काय परिस्थिती आहे? पुन्हा एकदा हे प्रश्न ऐरणीवर आला आहे.
पिंपळगाव खांड असा एक छोटासा आमचा तलाव आहे आणि त्या तलावावर आबाळवाडीपर्यंतचं लाभक्षेत्र ठरलेलं आहे. गेली 5-7 वर्ष आमचे शेतकरी या तुटपुंज्या पाण्यामध्ये त्यांची गरज भागवतात. असं असताना 3 वर्षापूर्वी आमचीच गरज भागत नसताना किंवा आमच्या पाण्याच्या योजना अपुऱ्या असताना पठार भागातल्या 19 गावांना याच्यातून पाणी देण्याचा निर्णय झाला आणि त्याप्रमाणे टेंडर निघालं. तेव्हापासून आम्ही सगळे शेतकरी त्याच्यासाठी झटतोय की बाबा हे जे अपुरा पाण्याचा साठा आहे हा आम्हालाच पुरत नाही. जे लाभक्षेत्रात जी गावं ठरलीत त्यांना पिण्यासाठी आणि शेतीसाठीच हा साठा अपुरा असताना तुम्ही तो खाली वेगळ्या पद्धतीनं इथून नेऊ नका. त्याच्यासाठी मुळा डॅमसारखा पर्यायी मोठा साठा उपलब्ध आहे आणि तो कमी अंतरावर आहे, त्याचा वापर करा, अशी आमची सगळ्या शेतकऱ्यांची भावना होती. आणि त्यासाठी आम्ही 3 वर्षापूर्वी आंदोलन केलं. त्या आंदोलनाच्या वेळेला माननीय आमदार साहेबांनी, आमदार लहामटे साहेबांनी आम्हाला सगळ्यांना सभा पिंपळगावला घेऊन शब्द दिला की पर्यायी पाण्याचा साठा उपलब्ध होईपर्यंत ह्या धरणातून मी पाणी पठार भागाला देणार नाही. आणि त्याच्यावर विश्वास ठेवून आम्ही आमचे शेतकरी थांबले. मधल्या कालखंडामध्ये आम्ही त्याचा वारंवार पाठपुरावा करत होतो. परंतु आता 2-3 दिवसापूर्वी असं झालं की लिंगदेवला मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याचे पाईप, ज्या 1 फूट व्यासाचे पाईप, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन करण्यासाठी गाड्या आल्या आणि आमच्या सगळ्या शेतकऱ्यांनी तिथं जे उपलब्ध होते त्यांनी त्या अडवल्या, मागं पाठवल्या आणि आता पाईपच यायला लागले आणि पाणीच जायला लागलं, तर आमचे सगळे आता शेतकरी खडबडून जागे झाले. आमचं या निमित्ताने एकच प्रश्न आहे. आता आम्ही जे सगळे बसलो होतो, चर्चा केली की बाबा 3 वर्षापूर्वी टेंडर निघालं, तेव्हापासून आमची मागणी आहे की इथून पाणी द्यायचं नाही. मग 3 वर्षामध्ये पाणी उपलब्ध झालं का? तर शासन दरबारी कुठे पाणी उपलब्ध झाल्याचं आम्हाला काही दिसत नाही. किंबहुना असं नव्याने पाणी उपलब्ध होण्याची कोणतीही शक्यता प्रशासन स्तरावर नाही आहे. हायकोर्ट ऑर्डर आहेत, प्रशासनात पाणी उपलब्धतेची परिस्थिती आहे, या सगळ्या बाबींवर नव्याने पाणी उपलब्ध होत नाही. आमची पुन्हा नव्याने हीच, नव्याने म्हणजे आमची जुनीच मागणी आहे की बाबा तुम्ही प्यायला पाणी त्या 19 गावांना दिलं पाहिजे का? तर 100% दिलं पाहिजे, परंतु आमच्या पाण्यामध्ये भागीदारी करून ते पाणी देऊ नका. त्यांना शाश्वत सोर्स द्या, शाश्वत स्रोतामधून त्यांना पाणी द्या आणि त्यांची पिण्याच्या पाण्याची गरज भागवा आणि आम्हालाही परत अडचणीमध्ये तुम्ही आणू नका. आणि तुम्ही जे वारंवार सांगताय, आता काल आमचे सगळे लोक गेले होते, त्यांना सांगितलं आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आमच्या बरोबर राहू नका, आमच्या पाण्यात तिथं फुटबॉल ठेवण्याची भूमिकाच तुम्ही घेऊ नका. तुम्ही पर्यायी पाणी शोधा आणि त्यांना पाणी द्या, ही आमची मागणी आहे. आणि जर तुम्ही म्हणत असाल की बाबा आम्ही याच्यातून करू देणार नाही, तर शासन स्तरावर आपण कोणता पत्रव्यवहार केला आहे? नव्याने पाणी उपलब्ध करून देण्यासाठी गेल्या 2-3 वर्षामध्ये आपण कोणते प्रयत्न केले, हे जर जनतेसमोर ठेवलं तर मला वाटतं आम्हाला त्याच्यावर आणखी निष्कर्ष काढणं उचित होईल. आमची सगळ्यांची एकच मागणी आहे का या धरणात तुम्ही फुटबॉल टिकू नका, तुम्ही अन्य कुठेही देऊन त्या लोकांना पिण्याच्या पाण्याची पर्यायी सोय करा. यासाठी आज आमचं असं ठरलं आहे की 1 तारखेला नामदार विखे पाटील साहेब ज्यांच्याकडे जलसंपदा विभागाचं खातं आहे त्यांना आम्ही सगळे शेतकरी वेळ घेऊन 1 तारखेला अकोल्यामध्ये भेटून त्यांना विनंती करणार आहोत. त्यांनी यापूर्वी हा जलस्रोत बदलला पाहिजे आणि पर्यायी जलस्रोतमधून पाणी दिलं पाहिजे असं आम्हाला आश्वासन दिलं होतं. आता योगायोगाने त्यांच्याकडेच खातं आहे, तर त्या खात्याच्या माध्यमातून आम्ही सगळे जाऊन त्यांना विनंती करणार आहोत का स्रोत बदलून द्या, आमची गरज भागवा आणि पठार भागाची गरज भागवा आणि सगळ्यांना गुण्यागोविंदांनी नांदू द्या.
नक्कीच, म्हणजे बघितलं गेलं तर जलसंपदा विभागाचे जे काही मंत्री महोदय राधाकृष्ण विखे पाटील आहे आणि विशेष म्हणजे ते जिल्ह्याचे पालकमंत्रीसुद्धा आहेत. या ठिकाणी सीताराम पाटील देशमुखसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. नक्की अजून काय तुमच्या मागण्या आहे? खरं बघितलं गेलं तर पाईप तर सुरू झाले आणि पाईप जोपर्यंत पर्यायी व्यवस्था होणार नव्हती, पर्यायी व्यवस्था झाल्यानंतरच खरं तर फुटबॉल टाकला जाणार आहे. परंतु आता या तालुक्यामध्ये सुद्धा पुन्हा पाईप येऊ राहिले, म्हणजे नक्की काय बुवा?
आजच्या या संपूर्ण मुळा विभागाचे कार्यकर्ते ह्या ठिकाणी जमलेले आहे आणि सर्वांचीच हीच मागणी आहे का तुम्ही तो पाण्याचा स्रोत बदलला पाहिजे. खऱ्या अर्थानं ते 400-500 MCFT पाणी आणि त्याच्यात अनेक ह्या परिसरातल्या नळयोजना. त्याच्यानंतर शेवट उन्हाळ्याच्या टायमाला पाणी काळं निळं होतं आहे, ते पाणी पिण्याच्या लायकीचं सुद्धा राहत नाही. याचीही त्या अधिकाऱ्यांनी पडताळणी केली पाहिजे. त्याचबरोबर आज ह्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी यांनी खऱ्या अर्थानं ही वेळ आमच्यावर आलीच नाही पाहिजे, कारण त्यांनी त्यांच्या कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये त्यांनी हा विषय मांडला पाहिजे. हा विषय फार महत्त्वाचा आहे. याच्यापूर्वी सुगाव फाट्यावर याच विषयावर मोठं आंदोलन ह्या मुळा विभागाने केलेलं आहे. म्हणून त्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री त्यांच्या जवळचे आहे अजितदादा, त्यांच्या कानावर घातलं पाहिजे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कानावर घातलं पाहिजे, एकनाथ शिंदे यांच्या कानावर घातलं पाहिजे. आणि 21 TMC पाणी मुळे प्रवरेतून वाहून जातं आहे. कुठंतरी पिंपळगाव, आपलं लिमगाव किंवा तुमच्या सन्नापुरीच्या तिथं कुठेतरी MI tank करून आणि ते पाणी, स्वच्छ पाणी त्या गावांना दिलं पाहिजे. पाणी देण्याबद्दलचं आमचं काहीच दुमत नाही, ते पाणी दिलं पाहिजे. याच्यापूर्वी आम्ही विखे पाटलांना भेटलो, शिर्डीला जाऊन ज्यावेळेला मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे होते त्यावेळेला बी आम्ही शिष्टमंडळाने त्यांची भेट घेतली आणि त्यावेळेलाही आम्ही सांगितलं आणि त्यावेळेलाही त्यांनी आम्हाला कबूल केलेलं आहे की तो स्रोत आम्ही बदलू. आणि म्हणून आमदारांनी ही वेळ ह्या जनतेवर येऊन देऊ नाही. आमदाराचं हे काम आहे, पालकत्व आहे, त्यांनी हे पालकत्व समजून घेतलं पाहिजे. यांचंही पाणी बरोबर राहिलं पाहिजे आणि त्यांचा तोही मतदारसंघ आहे, त्यांनाही कुणी तरी दुसरीकडून स्रोत निर्माण करून त्यांनाही पाणी दिलं पाहिजे. ही वेळ का येऊ नाही का तुम्ही आज मुख्य आहात, तुम्ही तालुक्याचे मुख्य आहात. ही वेळ तुम्हाला विखे पाटलाकडं जायचं आणि इकडं जायचं शिष्टमंडळ यायची गरज नाही. तुम्ही कॅबिनेटमध्ये विखे पाटलालाही भेटू शकता, दादांनाही भेटू शकता, तुम्ही मुख्यमंत्र्यांनाही भेटू शकता, एकनाथ शिंदेंनाही भेटू शकता आणि तुम्ही ठरवलं तो स्रोत बदलू शकता आणि तुम्ही बदलावा. का आमच्या लोकांवर, लिंगदेवच्या लोकांवर, आमच्या अख्ख्या मुळा परिसराच्या लोकांवर त्या दिवशी गाडी अडवायची वेळ येऊ नाही. आमचे लोक इथं रक्तपात होईल, लोक दम काढणार नाही, कुणी थांबणार नाही. कुठंतरी पाणी मिळालं आहे, कुठंतरी आज जीवनमरणाचा प्रश्न ते काढू राहिलेत, कुठंतरी शेतीला थोडंफार पाणी मिळालं आहे, तेही ज्या वेळेला पाणी जाईल आणि 2-2 4-4 महिने आरक्षण लागेल त्या यवशा डॅमला पिण्याच्या नावाखाली, ते पाणी शिल्लक राहून आणि आरक्षण लागेल म्हणजे मेले सगळे शेतकरी, मोटरी बंद होतील, मग शेतकऱ्यांना जायचं कुठं? आणि पाणी उपलब्ध करायला तुम्हाला कुठंही जागा नाही. आणि तुम्हाला संधी होती ना, पिंपळगाव खांडमध्ये ज्या वेळेला सर्व शेतकऱ्यांची मिटिंग झाली त्यावेळेला विषय झाला, सगळे मुळा विभागाचे होते, गायकर साहेब होते, लहामटे साहेब आमदार होते, त्यावेळेलाही त्यांनी तोच विषय सांगितला होता का पाणी उपलब्ध झाल्यानंतर आम्ही पाईपलाईन होऊन देऊ, होऊन देऊ. मग ती पाईपलाईन होऊन देऊ, मग पाईपलाईनच्या गाड्या द्यायचं काही कारण नाही असं माझं मत. गाड्या जायला नाही पाहिजे. तुम्ही त्याचा बंदोबस्त करा, तुमच्या स्तरावर तुम्ही तो बंदोबस्त करावा. आम्हाला इकडं तिकडं सायरा वायरा फिरायला आमच्या लोकांना लावू नाही, अशी माझी तर स्वतःची आमदारांकडंच ही विनंती आहे, मागणी आहे.
नक्की. आता बघितलं गेलं तर हा ऐरणीवर आलेला प्रश्न आहे. आपण बघितले 2022ला ह्या ज्या काही परिसरातील जे काही आंदोलक आहे या सर्वांनी खरं तर हे आंदोलन या ठिकाणी पुकारलं होतं आणि सर्वसाधारण शेतकरी वर्ग यामध्ये सहभागी झाला होता. आपण बघितलं सुगाव फाट्यावर खूप मोठं पद्धतीचं जन आक्रोश आंदोलन झालं आणि त्या ठिकाणी खरं तर निर्णय झाला का जोपर्यंत पाणीचा पर्यायी साठा होत नाही तोपर्यंत पाणी उचललं जाणार नाही. त्यापैकी एक शेतकरी आहेत, विशेष म्हणजे लिंगदेव, चास, लहित हो जो काही परिसर हे महत्त्वाचा आहे. चासचे नेते या ठिकाणी आहेत. म्हणजे आज जे काही तुम्ही आक्रमक भूमिका घेतली होती पुन्हा एकदा त्याला बिगुल फुटलंय, काय सांगाल?
जलजीवन मिशनच्या माध्यमातून जी पठार भागामध्ये पाईपलाईन होऊ राहिली त्या पाईपलाईनचा आमचा मुळा परिसरातल्या सर्व शेतकऱ्यांना फार मोठा तोटा होणार आहे. आणि ती मध्यंतरी आम्ही सुगाव फाट्यावर आंदोलन केल्यानंतर काही दिवस त्या योजनेला स्थगिती भेटली, परंतु आता पाईपाच्या गाड्या आल्यानंतर आमच्या मुळा परिसरातले सर्व शेतकरी एकत्र येऊ राहिलेत, विचार करू राहिलेत. काल आमची कृती समितीचे काही लोक आमदार साहेबांकडे पण गेले होते. आमदार साहेबही म्हटले मीही त्या मताचा आहे, परंतु हे कृतीत येणं अत्यंत गरजेचं आहे. आमदार साहेबांना ह्या गोष्टीवर आमचा त्यांना त्या लोकांना पाणी देण्याला विरोध नाही, परंतु नवा स्रोत तयार करून त्या लोकांना पाणी जावं आणि आमच्याही लोकांचं, शेतकऱ्यांचं, सगळ्यांचं संरक्षण करण्याची जबाबदारी ही आमदार साहेबांचीच आहे. आणि आमदार साहेबांनी कॅबिनेटमध्ये हा विषय मांडून किंवा येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये लक्षवेधीच्या रूपाने आपल्या ह्या मुळा परिसरातल्या शेतकऱ्यांनाही न्याय द्यावा आणि पठार भागातल्या ज्या लोकांना पिण्याचं पाणी लागतं त्यांना पण न्याय द्यावा, अशा प्रकारची मी मागणी करतो.
नक्कीच या ठिकाणी लहित गावचे नेते या ठिकाणी आहेत, गोडसे साहेब पण या ठिकाणी आहे. काल ज्यावेळेस आमदार महोदयांशी त्यांची एक बैठकसुद्धा झाली, त्यांची भेटसुद्धा त्या ठिकाणी झाली आहे. थोडं त्यांच्याकडून पण जाणून घेऊया. आमदार महोदय, तुमच्याशी बातचीत केली, नक्की काय वर्तवलं?
या ठिकाणी परवा दिवशी अचानक चार गाड्या पाईपाच्या भरून लिंगदेवच्या ठाकरवाडीजवळ आल्यानंतर लोकांनी फोन केले की चार गाड्या खाली होऊ राहिल्यात आणि आम्ही तातडीनं लिंगदेवचे सरपंच प्रभाकर फापाळे, विवेक चौधरी, परिसरातील सरपंच लिंगदेवचे, आमच्या लईचे सरपंच चाचे, सगळे एक 10-20 माणसं जमलो आणि त्या ठिकाणी त्या गाड्या खाली उतरून दिल्या नाही. आणि मग त्यावेळेला एक आमच्या सगळ्यांमध्ये मुद्दा निघाला की आमदार साहेबांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की पाणी निर्माण झाल्याशिवाय मी ही पाईप काढून देणार नाही. आणि मग असं असताना मग या गाड्या कशा आल्या असाही प्रश्न उपस्थित झाला. आणि मग त्या ठिकाणी काल सकाळी आम्ही लिंगेश्वर मंदिरामध्ये मिटिंग घेतली आणि सगळ्यांचं ठरलं की आपण पहिले आमदार साहेबांकडे जाऊ. आमदार साहेबांकडे गेल्यानंतर तिथं आमदार साहेबांची आमची चर्चा झाली. आमदार साहेबांनी अतिशय सकारात्मक चर्चा केली, समाधानकारक चर्चा केली. परंतु त्यामध्ये सकाळी विजय साहेब हे पुण्याला होते, आपले सीताराम पाटील देशमुख हे या ठिकाणी नाशिकला होते आणि राजेंद्र देशमुख किंवा कोतुळची मंडळी काही कामानिमित्त ते येऊ शकले नाही. त्यांनी मला सकाळी फोन केला आणि मग काय वृत्ती ते वृत्तांत झाला आहे ते जरा आम्हाला सांगा. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांची चर्चा केली आणि त्यांनी एक सकारात्मक चर्चा सांगितली की ठीक आहे, आमदारांनी चांगल्या पद्धतीने ही दिली, पण या ठिकाणी पाण्याचा पिंपळगाव खानमध्ये फुटबॉलच आमदारांनी टाकू नये, त्यासाठी स्तोत्र बदलावा, उद्भव बदलला पाहिजे. आणि उद्भव बदलण्यासाठी नळवंड्याचा जो कॅनॉल जातो त्या कॅनॉलमधून जर पाणी गेलं, कारण उद्या फुटबॉल टाकला की परिसरातील शेतकऱ्याला आरक्षणाचा फटका बसणार, पाण्याचं आरक्षण लागणार. आणि हा मुद्दा त्यांनी या ठिकाणी उपस्थित केला आणि त्या संदर्भात असं ठरलं की आमदार साहेबांना याची कल्पना दिली पाहिजे की आमदार साहेब आता सगळी सत्ता तुमच्या हातात आहे, अजितदादा तुमच्या हातात आहे, विखे पाटील आहेत. आमदार साहेबांनी सुद्धा सांगितलं आपण विखे पाटलांना भेटू, अजितदादांना भेटू आणि उद्भव बदलण्याबाबत माझी भूमिका ही सकारात्मक राहील. आणि म्हणून या दृष्टीनं आम्ही सर्वांनी ठरवलं की विखे पाटलांना आपण एकदा भेटू, आमदार साहेबांच्याही माध्यमातून ते भेटतील आणि पण आपण शेतकरी जाऊन एक तारखेला येणाऱ्या 1 तारखेला राधाकृष्ण विखे पाटील अकोल्याला येतात, त्या दृष्टीनं एक निवेदन तयार करू. आणि निवेदन तयार केल्यानंतर आमचा जो पिंपळगाव खांडमधला जो पाईपलाईन आहे ती पिंपळगाव खांडमधून न देता, कारण पाणी अपुरं आहे, तुम्हाला वेळेवर पाणी उपलब्ध नाही झालं, केंद्र सरकार आहे, केंद्र सरकारची योजना आहे, ती योजना थांबणार नाही. आणि म्हणून पुन्हा एकदा शेतकरी आणि शासन याच्यामध्ये वाद तयार होईल आणि म्हणून त्यासाठी उद्भव जर बदलावला तर आता विजय साहेबांनी सांगितलं की कानट पठारची अशीच योजना ही उद्भव बदलला, विखे पाटलांनी उद्भव बदलून दिला, तशी विखे पाटलांनी आपल्याला उद्भव बदलला तर संघर्ष करायची गरज लागणार नाही आपल्याला. आणि म्हणून आमदार साहेबांनी आणि सर्व लोकांनी, या परिसरातील सर्व लोकांची विनंती आहे की त्याचा उद्भव बदलला पाहिजे, हे महत्त्वाचं कारण आहे. फुटबॉल पिंपळगाव खांडमध्ये टाकू नये ही विनंती आहे.
महत्त्व पिंपळगाव खांड धरणामध्ये फुटबॉल टाकायचाच नाही आणि ज्यावेळेस पर्यायी व्यवस्था होईल पाण्याची त्यावेळेचा भाग नंतर राहणार आहे. पण मित्रांनो, पिंपळगाव खांड धरण म्हणलं तर खरं पाण्याच्या पिण्याच्या पाण्यासाठी ही धरण या ठिकाणी झालं आहे. छोटंसं धरण आहे, अजून गाव खेड्यावाड्या वस्त्यांनासुद्धा जलजीवन मिशनच्या योजना अजून पोहोचलेल्या नाही आहे. तत्पूर्वी हे पाण्याचा विभाग सुरू झाला आहे. खरं बघितलं गेलं तर अकोला तालुका, संगमनेर तालुका हे दोन्ही लगत जरी असले, अकोले तालुक्याचे जे काही आमदार आहे त्यांचं मतदान खरं तर पठार भागावर अवलंबून असतं आणि पठार भागामध्ये हे अकोले तालुक्याला न जोडता पठार भाग हा संगमनेर तालुक्याला जोडलेला आहे. म्हणून आमदारांची द्विधा मनस्थिती या ठिकाणी तयार होते, कारण पठार भागाची मतंसुद्धा महत्त्वाची असतात, कारण त्याच्यावर त्यांचं राजकारण असतं आणि ते तर मूळ अकोले तालुक्यात आहे. परंतु जर दुसरी बाजू जर बघितली गेली, विखे पाटील खरं तर आज जलसंपदा मंत्री आहे, तालुक्याचे आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांनी हा समितीने प्रश्न सोडवा खरं तर ह्या सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. त्यांनी स्रोत जर बदलवला तर हे शक्य आहे. अकोले तालुक्याला दोन्ही मुळा, आढळा आणि प्रवरा तीन नद्यांचा जरी उगम या ठिकाणी असला, पाण्याचा स्रोत जरी असला तर पाटाचं पाणी हे खाली निघून जातं, परंतु शेतकरी त्यातून वंचित राहतात. विशेष म्हणजे दुसरी गोष्ट म्हणायचं जर गेलं तर या पाईपातून जर त्या पठार भागातील गावांना जर पाणी गेलं, दड ऐनवेळी त्यांनाही पुरेसं पाणी मिळणार नाही आणि ज्यांच्यासाठी धरण झालं आहे तेही पाण्यापासून वंचित राहतील. म्हणजे द्विधा मनस्थिती तेव्हासुद्धा होऊ शकते. त्यासाठी एकच पर्याय की अकोला तालुका सोडून संगमनेर तालुक्यामध्ये पाटाचं जे वरिष्ठ उच्च पाट जे जात असतील त्याच्यातून कुठंतरी 200 MCFT पाण्याचा स्रोत जर बनवला गेला तर निश्चित त्या विभागातील लोकांच्या पाण्याचासुद्धा प्रश्न मिटेल आणि अकोले तालुक्यातल्या लोकांचासुद्धा प्रश्न मिटेल. अजून तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणली तर संगमनेरचे जे काही आमदार आहे अमोलजी खताळ पाटील हे शिवसेनेचे आमदार आहे, अकोल्याचे आमदार हे राष्ट्रवादीचे आमदार आहे अजितदादा गटाचे, ते एकनाथ शिंदेचे आणि पालकमंत्री जे आहेत ते भारतीय जनता पार्टीचे. हे सगळे महायुतीतले मंत्री आहेत, महायुतीतले आमदार आहे. हा संयोग हा व्यवस्थित पद्धतीने जर मिटला तर नक्कीच त्याला प्रश्न हा सुटेल आणि प्रश्न सुटला तर सर्वांचाच फायदा या ठिकाणी होईल. किंवा नाहीतर अकोला तालुका जर म्हणलं तर कायम आपल्याला आंदोलन करताना आपल्याला पाहायला मिळत आहे, परंतु आंदोलन त्या टायमापर्यंत, त्या क्षणापर्यंत आंदोलन पोहोचतं की त्या ठिकाणी चांगल्या चांगल्याला सुद्धा हात टेकावे लागतात. त्यासाठी पर्यायी सूचना, पर्यायी मार्ग खरं तर विखे साहेबांनी बदलावा. यासाठी येणाऱ्या 1 तारखेला अकोले तालुक्यामध्ये माजी मंत्री मधुकररावजी पिचड साहेबांच्या पुतळ्याचं त्या ठिकाणी विखे पाटील येणार आहे. त्या ठिकाणची ही तारीख ही मंडळी घेते आणि त्या दिवशी साहेबांशी योग्य ती चर्चा होणार आहे. यातून विखे पाटीलच योग्य तो मार्ग निघू शकता, अन्यथा पुन्हा एकदा अकोले तालुक्याचं हे आंदोलन निळवंड्याचं आंदोलनसारखं हे पिंपळगाव खांड धरणाचं आंदोलन निश्चित पेटू शकतं. यावर विखे पाटलांनी विचार करावा आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न आमदार किरणजी लहामटे, आमदार अमोलजी खताळ आणि राधाकृष्ण विखे पाटील या तिघांनी सोडवावे आणि लोकांचं जलजीवन मिशनचं जे काही काम आहे, प्रत्येक गावामध्ये पाणी जाण्याचं काम, हेही सुद्धा जनहिताचं काम त्यांच्या हातून व्हावं. प्रतिनिधी संदीप दातके, Rajyog News, अकोले.